खंडू उर्फ अजय बारासकर यांनी मराठा समाजाच्या आंदोलनात फूट पाडण्यासाठी सरकारशी हातमिळवणी करून गद्दारी केली आहे बारस्कर हा सरकारला विकलेला प्राणी आहे तो स्वतः महाराज समजतो मात्र कीर्तन करण्याऐवजी सतत मंत्रालयात कशाला जात असतो उत्पन्नाचा कोणताही नसताना कोट्यावधी रुपयांची मालमत्ता त्याने कशी जमवली या सर्व प्रकरणाशी चौकशीसाठी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले जाणार असल्याचे सकल मराठा समाजाच्या वतीने ॲडवोकेट गजेंद्र दांगड निलेश सुंबे आणि विशाल घोलप यांनी पत्रकार परिषदेत सांगितले मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने आरक्षणासाठी आंदोलन सुरू केले आहे हे आंदोलन थांबवणे आता सरकारच्या आटोक्यात राहिलेले नाही जरांगे पाटील कोणत्याही आमिषाला बळी पडत नसल्यामुळे सरकारने हे आंदोलन फोडण्यासाठी आता गद्दारांना हाताशी धरले असल्याचा आरोप या पत्रकार परिषदेत करण्यात आला आज आपण पाहतोय गेले तीन चार दिवस झाले एक मराठ्यांमधला गद्दार खांड्याउर्पा अजय बारसकर याने जयरंगे पाटलांविरुद्ध खूप मोठ्या प्रमाणावर खोटं विषण्याचं ओकण्याचं काम केलेलं आहे मागे खूप मोठी सरकारी यंत्रणा काम करत आहे कारण ह्या खांड्याउर्पा आजा बारसकरची एकही न्यूज ही साध्या नगर लेवलच्या लोकल न्यूजपेपरला लागत नाही आज एक एक तासाच्या मोठमोठ्या मुलाखती मोठमोठ्या न्यूज चॅनलला देतो हे मोठी ताकद महागं काम करत असल्याशिवाय कसं शक्य राहिली गोष्ट तर दोन महिन्यापूर्वी ह्या खंड्या उर्फा आजा बारस्करला आम्ही नगर मराठा क्रांती मोर्चा इथून हाकलून दिलेला आहे कारण यांनी मराठा क्रांती मोर्चा फोडण्याचं पाप तो इथं करत होता ते आमच्या ध्यानात आलं होतं था। आम्ही आत्तापर्यंत सात ते आठ वेळा जरंगे पाटलांकडं याचा अहवाल पाठवलेला आहे याच्याविरुद्ध तक्रार केलेली आहे का हा महाराज नावाने डुप्लिकेट महाराज नावाने आमच्यात घुसतो आणि लोकांना फितवतोय मुलांना का तुम्ही जरंगे पाटला चं आंदोलन हे मराठा राजकारणी लोकांविरुद्ध आहे जर मराठे राज्यकर्ते संपले तर आपल्याला पैसे कमवण्याचे सगळे साधन संपून जातील आज आपण मराठा राजकीय लोकांच्या जेव्हा पैसे कमवतोय त्यामुळं तुम्ही जारंगे पाटलांच्या नादी लागून ना आंदोलन करू नका आणि ओबीसीतून काय आरक्षण मागू नका आपण आपल्या आपल्या पद्धतीने दुसऱ्या नेत्यांच्या मार्फत कामं करू हे हे जेव्हा आम्हाला कळालं तेव्हा आम्ही त्या आजावर पण खंडभारस करला परत आंदोलनात येऊ नको तुझे आणि इथून तू निघून त्याला इथून हाकलून दिलं त्यावर आपण बघा सगळ्या आंदोलनात तो इथं कुठंच दिसणार नाही आम्ही त्याला त्यानंतर हाकलून दिले याच हीच गोष्ट जेव्हा पाटलांना माहिती होती याच रागातून पाटलांनी आ, त्याला भर भर स्टेजवरून हाकलून दिले कारण तो मराठ्यांच्या अन्नत विष कालवण्याचं काम करत होता आणि त्यांनी त्याचं ते भांडवल बनवून आणि बाकीच्यांकडून काय त्याचं वैयक्तिक लाभापोटी काय पैसे घेतले काय फायदा करून घेतला आणि जरंगे पाटलांविरुद्ध इतकं विष ओकण्याचं काम तिथे जाऊन केलेलं आहे तर ते त्याला आजही आमचं एक सांगणं आहे का इतिहास गद्दारांनासुद्धा लक्षात ठेवतो जसे बाजी घोरपडे खंडू खोपडे हे आजही चारशे वर्षानंतर गद्दार म्हणून आपल्या समाजात प्रसिद्ध आहे तसंच तुझं आहे तू तु इतकी मोठी इतका मोठा गुन्हा केला आणि इतकी मोठी गद्दारी केलेली आहे इथून पुढचे चारशे वर्ष लोक तुलासुद्धा विसरणार नाही तुझ्या पिढ्यांना विसरणार नाही गद्दारीचा कलंक हा तू तु, तुझ्यामुळे तुझ्या घरच्यांच्या नावावर लावून घेतलेला आहे अजूनही वेळ गेलेली नाही हे झालेलं चुकीचं प्राय कर स्वतः ये मराठा समाजाची माफी माग आणि गद्दारीचं शिक्कम पुसून टाक